नमस्कार भावानो, उद्या होणाऱ्या सोना 5050 मैदानाचे आपल्यापर्यंत लाईव्ह लॉटचे अपडेट आलेले आहेत. काय नंदींचे लाईव्ह लॉटचे अपडेट मी तुम्हाला ह्या व्हिडिओच्या मार्फत सांगतो. वकील गट क्रमांक 1 मधून तास क्रमांक 8 मध्ये धावणारी गाडी आहे मित्रांनो ही. आणि तुम्ही तर बघतच असाल, बैजाचा पळ बी चांगला चाललेला आहे आता. बैजा गट क्रमांक 1 मध्ये तास क्रमांक 3 मध्ये धावणारी गाडी आहे. पुसेगावकरांचा नंद्या गट क्रमांक 8 मध्ये तास क्रमांक 3 मध्ये धावणारी गाडी आहे मित्रांनो हे. मानकरांचं वादळ गट क्रमांक 10 मध्ये तास क्रमांक 8 मध्ये धावणारी गाडी आहे. छोटा पिस्टन 2211 गट क्रमांक 10 मध्ये तास क्रमांक 3 मध्ये धावणारी गाडी. आणि आपल्या सर्वांचा लाडका वेगाचा शेवट सर्जा गट क्रमांक 15 मध्ये कडन गाडी लागलेले तास क्रमांक 1 मध्ये धावणारी गाडी. आणि सर्वांचा लाडका अक्रम हिंद केसरी बकासूर गट क्रमांक 16 मध्ये तास क्रमांक 7 वर धावणारी गाडी आहे. लेंगरेकरांचा देवा ही उद्याच्या मैदानात पळणारा जोड आहे बकासूर बरोबर. व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. धन्यवाद.